नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Shiledar Sahyadricha या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर मी अमित बदे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गडगडा किल्ल्याच्या भेटीनंतर आज आपली पुन्हा एकदा भेट झालेली आहे, ती म्हणजे श्री माणिकगड. आजच्या मोहिमेचा विषय असा आहे की गडसंवर्धन आणि गडभ्रमंती. तर आपला फोकस हा गडसंवर्धनाकडे असेल. तर आपली मंडळी मागे उभी आहे. तर आपण माणिकगडाकडे निघतो आहे. वाशिवली गावात आता थांबलो होतो. वाशिवलीवरून आता आपण ठाकूरवाडी गावात जाणार आहे शाळेजवळ. तिथनं आपण प्रवास चालू आहे. चला तर आपण निघूया. जय श्रीराम.
अथक परिश्रमानंतर आता आपण ठाकूरवाडीत पोहोचणार आहोत. अतिशय वळणावळणाचा रस्ता आहे आणि चढही प्रचंड आहे आणि रस्ता तुम्ही बघितलं कसा आहे तो. ठाकूरवाडी हे समोर घर आहे ठाकूरवाडी.
मगाशी आपण वाशिवली गावात थांबलो होतो. तिथून आता आपण ठाकूरवाडी गावात आलेलो आहोत. आपला बोर्ड लागलेला आहे ठाकूरवाडी गावात स्वराज्याच्या वैभवतर्फे. तर आता इकडून आपण धनगरवाडी तिथे ब्रेक घेऊन पुढे जाणार आहोत. तिथे ब्रेक घेण्याचं कारण म्हणजे तिथे आपण गाडीला पार्क करणार आहोत. तिथनं पुढे चालत आपण जाणार आहोत. तर आपण आता निघूया ठाकूरवाडीतनं. चला तर. स्वराज्याचे वैभवतर्फे माणिकगडावर गेली 7 ते 8 वर्ष संवर्धनाचं कार्य चालू आहे. आता मगाशी आपण ठाकूरवाडी गावामध्ये आपलं सामान ठेवलं होतं. दरवेळी मोहिमेला आल्यावर आपण जे सामान लागतं जे मोहिमेसाठी, फावडा, टिकाव, घमेलं, हे जे साहित्य आपलं ते ठाकूरवाडीमध्ये आपण ठेवतो. एक घर आहे, एक बाळू वाघ म्हणून काका आहेत, त्यांच्याकडे आपण ठेवतो. आता त्यांच्याकडनं आता सामान घेतलं आहे. आता आपण धनगरवाडी तिथे थांबलो आहे. एक घर आहे तिथे मागे आपण बाईक लावल्यात आपल्या. माझ्याबरोबर आजच्या मोहिमेमध्ये आता आम्ही दुपारी 5 जण आलोत, बाकीची मंडळी रात्री येणार आहे. तर माझ्याबरोबर सुनील शिंदे सर आहेत
नमस्कार.
आणि रुपेश, संदेश आणि मंगेश, आम्ही 5 जण असे आहोत. तर आता सूर्यास्ताला आम्हाला वरती पोहोचायचं आहे गडावर कोणत्याही परिस्थितीत. तर चला आता आपण सुरुवात करूया आपल्या मोहिमेला. चला तर, धन्यवाद.
काय काय करणार?
नाही रे, माझ्या ना
बॅटरी पण टिकत नाही मोबाईलची.
तुम्हाला हे मार्किंग दिसलं का? हे आपणच केलं आहे आणि हे पावला पावलाला मार्किंग आहे. पुढे धनगरवाडीतनं आपण जो निघालो, जो सरळ रस्ता गेला आहे, माझ्या पुढे रुपेश चालतोय, त्या रस्त्याने सरळ आपण माणिकगडाच्या दिशेने जातो. त्यामुळे वाट चुकण्याचं काही कारण नाही. पुढे मी अपडेट देत राहील तुम्हाला. मित्रांनो, माणिकगडाच्या धनगरवाडीतून माणिकगडाच्या दिशेने सरळ चालत आलो की आपल्याला माझ्या मागे तुम्हाला ही वाट दिसते. ही वाट मारुती मंदिराकडे नेते आपल्याला. तो खूप मोठा रूट आहे. तर आपण डाव्या बाजूला ही रुपेश तिथे उभा आहे त्या बाजूला, आणि ती टेकडी दिसते झाडांची, तिथून आपल्याला ती धार चढायची आहे आणि ती वाट शॉर्टकट आहे खिंडीकडे जाणारी. तर आपण त्या वाटेने जाणार आहोत. बरेच जण चुकतात, तर मी आता तुम्हाला ह्या वाटेचा व्हिडिओ मी प्रॉपर तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा पूर्ण, जेणेकरून तुम्हाला वाट चुकता येणार नाही. चला तर आपण निघूया आपल्या प्रवासाला. मित्रांनो, तुम्ही कधीही जंगल ट्रेक करत असाल तर तुमच्या पायात प्रॉपर शूज पाहिजे. त्याचं कारण असं आहे की खाली साप येईल, विंचू येईल, काही येईल, तर ते आपल्याला सेफर साईड राहील. त्यासाठी शूज प्रॉपर असावे, एवढंच मला वाटतं. सगळ्यांनी शूज कंपल्सरी झाला. काय काय सर
शंतनूचा मित्र गेला होता अयोध्या. हा
अयोध्येचं आहे का प्रसाद म्हणून थोडं आहे.
काय म्हणून नाही काय तिचे पाहिजे अजून कोणाला पाहिजे का?
आता आपण खिंडीकडे जाणाऱ्या एक पायच्या वाटेजवळ थांबलो होतो मगाशी. हे आम्ही सगळे थांबलोय. आता ही जी वाट आहे इथे या बाजूला, या वाटेने आपण खिंडीकडे वळणार आहे. ही वाट खूप निसरडी आणि कठीण आहे, थोडीशी एक सिंगल रूट आहे, त्यामुळे तिकडे सांभाळून जावं लागतं सगळ्यांना. तर आपण आता ह्या वाटेने निघणार आहोत. तर चला, वाटेचा तुम्हाला अनुभव मिळेलच. जय शिवराय. माझ्या मागे सूर्यास्त होताना दिसतोय. एक पायाच्या वाटेने आपण आता चाललोय. माझ्या डाव्या हाताला दरी आहे पूर्ण खोल आणि उजव्या हाताला कडा आहे, त्यामुळे आपल्याला सांभाळून चालायचं आहे. इथे प्रत्येकाला येणं शक्य नाही या वाटेने, त्यामुळे शक्यतो ट्रेकर लोक मारुती मंदिराची वाट धरतात आणि ही वाट सहसा वापरत नाही आहे. आता आपण माणिकगडावर संवर्धनाला येतो, त्यामुळे ही वाट आपल्याला माहिती आहे. पण शक्यतो ट्रेकर मंडळी मारुती मंदिराजवळूनच येतात. ह्या वाटेने यायचं झालं तर आपला बराच अंतर वाचतो, कमसे कम 1 तास म्हणता येईल आपल्याला.
सांभाळून पावलं टाकायला लागतात. बघताय तुम्ही माझ्या मागे खाली बघताय, ही पूर्ण दरी आहे आणि या बाजूला पूर्ण कडा आहे. चला चला
शूटिंग चालू आहे का?
बंद केली काय बोलतो आता? हे थांब थांब, ही जी आता समोर दिसतंय वरती चढताय सगळेजण, ही खिंड आपण चढणार आहोत. संदेश, तू मगाशी काय बोलत होता? मागच्या वेळचं काय बोलत होता?
मागच्या वेळी जेव्हा आलो होतो, चार नवीन मुलं आली होती, पहिल्यांदा आली होती.
हां हां
किल्ल्यावरती जाताना खिंडीचा अंदाज येतो, कारण की जाताना आपला अंदाज असतो की वरच्या साईडला जायचं. उतरताना प्रॉब्लेम असा होतो, खिंडीतनं जेव्हा आपण खाली उतरतो तेव्हा ही वाट इथे जी उजवीकडे वळते, ज्या वाटेने आपण आता आलोय, ती वाट सरळ लक्षात येत नाही.
हां बरोबर.
नौके ट्रेकर असतात ते खिंड बघत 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 सरळ खाली उतरतात आणि थोडं पुढे एक 5 मिनिटं गेल्यानंतर डायरेक्ट एक फॉल आहे, तिथे डेड एंड येतो.
हां अगदी बरोबर बरोबर.
त्यामुळे लक्षात ठेवायचं, खिंडीतनं खाली उतरल्यानंतर डाव्या साईडला बघत जायचं आहे. थोडीशी चढण आहे, पायऱ्याचे थोडे अवशेष दिसतात तिथे जुन्या पायऱ्यांचे.
बघू जरा. ओके ओके हां.
इथून.
आता आपण खिंड चढून वर आलो. आता दोन वाटा फुटतात, एक मारुती मंदिराकडून येणारी वाट आणि एक खिंडीकडनं येणारी वाट. आणि खिंडीकडनं येणाऱ्या वाटेने आपण आलो. ही माझ्या मागे बघताय तुम्ही, ही खिंडीकडून येणारी वाट आहे. आणि अजून ह्या बाजूला आपण बघितलं, ही मारुती मंदिराकडनं येणारी वाट आहे. मी आता जिथे उभा आहे त्या दोन्ही वाटा एका टप्प्याला मिळतात. जर तुम्ही खिंडीकडनं वर आलात तर लेफ्ट मारायचं नाही, सरळ वरती कड्याच्या दिशेने चालायचं आहे. ती वाट तुम्हाला मारुती गडावर घेऊन जाईल. जर तुम्ही लेफ्ट मारला तर तुमचा गड उतार होतो आणि मारुती मंदिराकडे जाता, त्यामुळे लेफ्ट मारायचं नाही. फायनली आपण माणिकगडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचलो आहे. 6:45 वाजलेत संध्याकाळचे. सूर्य पण मावळलेला आहे. सूर्यास्त आपलं हुकलं या मोहिमेत. दम खूप लागलाय. भगवा आणि आपण लावलेला बोर्ड. आता आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचलोय. 6:45 वाजलेत. सर झोपलेत, थकलेत खूप चालून चालून.
हा, हा शब्द महत्वाचा आहे.
रुपेश, संदेश, मंगेश तिथं बसलाय मागे.
थोडा विश्रांती करू आणि आपण जाऊया आता वरती बालेकिल्ल्यावर. टेंट लावू मग. ठीक आहे, जा जा. आता आपण टेंट लावून घेऊ. टेंट लावून झालं की आपली आवरावर करून जेवणाच्या तयारीला लागूया. वेळ झाला आहे, 7 वाजलेले आहेत. टेंट लावायचं आता बघूया आपण. आपल्या नेहमीच्या जागेवर आपण टेंट लावणार आहोत. टेंट लावायचं काम चालू आहे. एक टेंट लागलेला आहे, दुसरा टेंट लावत आहे सगळेजण. मागून अजून 4 जण येणार आहेत, अजून पण असतील काय कल्पना नाही, पण 4 जण फिक्स आहेत येणार आहे. 8:30 वाजलेत. आता आम्ही जेवणाच्या तयारीला लागलोय. आजच्या जेवणाचा मेनू म्हणजे डाळ भात पापड लोणचं, एकदम सोप्यात सोपं. तर भात लावला आहे, भात झाला की आपण डाळ पण बनवणार आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ मार्फत बघायला मिळेलच सगळं काही. चला तर चालू करू आपलं सगळं, चालूच आहे. डाळीला उकळी आलेली आहे.
जेवण तयार झालेलं आहे.
दे डाळ.
रुपेश घेतोय वाढून.
देऊ काढून.
अमितने ऑलरेडी आता तो त्यांना डाळ देतोय. स्वतःचं ताट करून घेतलेलंच आहे त्याने आधीच. तर मित्रांनो, ही मजा असते, म्हणून सांगतो तुम्ही कधीही भ्रमंती करा.
ताट बी त्या हिशोबाने लागले.
आणि विशेष करून हे आजचं जेवण हे माणिकगडावरती चाललेलं आहे, जिथे आम्ही श्रमदान मोहीम करतो. जवळजवळ
हे शेंग नको टाकू.
हा मग त्या
3-1 तास चालायला लागतात गडावरती. आल्यानंतर सगळं हे जेवण केलंय आणि हा असा एक वेगळा आनंद आम्हाला मिळालेला आहे आज.
पापड
अमित भाई, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
कशाबद्दल?
आता हा सगळा आपण आजचा जो कार्यक्रम झालाय, आलोय, एवढं सगळं सामान वरती घेऊन आलोय, जेवण केलंय.
आजच्या दिवशी थोडी मजा एन्जॉयमेंट झालेली आहे. उद्या आपल्याला चांगल्या प्रकारे काम करायचं आहे.
काम करायची. अजून कोणाला द्यायचं भात?
ॲक्च्युली कसं झालं की दुपारी निघाल्यामुळे आम्ही रात्री अंधार पडता पडता आलेलो आहोत.
ताट आहे का अजून?
त्यामुळे कसं आहे, कामं करायला वेळ भेटलाच नाही. तर उद्या आम्ही सकाळी कामाला सुरुवात करणार आहे. सगळे जेवत आहे, तर मी सगळ्यांना आता विचारणार आहे जेवण कसं झालं आहे मित्रांनो.
जेवण एक नंबर, एक नंबर जेवण.
काय म्हणाल?
मस्त, एक नंबर झालाय.
हॉटेलचं जेवण फिका पडला याच्या समोर.
काय बोलतो?
एवढा भारी डाळ भात झालाय ना, तुपातली डाळ आणि इंद्रायणी भात, काय कॉम्बिनेशन आहे यार, जबरदस्त.
एवढं थकून
पापड आणि लोणचं वरतून.
हा, एक नंबर.
एवढं थकून आलोय आम्ही, पण थकून आल्यानंतर सगळं एवढं केलंय, पण जेवण एक नंबर, मस्त, छान.
धन्यवाद धन्यवाद. अजून काय बोलाल का सर? अजून त्या मागच्या मोहिमेत तुम्ही बोलला होता जो व्हेज फ्राय राईस बनवला होता तेव्हा.
नाही, तेव्हाही
काय डाब आहे?
हा,
छान झाला होता, तेव्हाही छान झाला होता.
त्याच्यावर जास्त कौतुक केलं होतं.
हो. नाही, पण हे कसं आहे, आता ट्रेकमध्ये जो आता आपण भात, वरण किंवा खिचडी जे खातो ना, हे पचायलाही सोपं, करायलाही वेळ लागत नाही आणि मजा पण येते.
हो,
त्यामुळे मला आवडतं पुष्कळ.
चला आपण आता जेवणाकडे लक्ष केंद्रित करू, बाकी गप्पा नंतर मारूया.
मित्रांनो, आपलं जेवण वगैरे संपूर्ण झालं, तुम्ही बघितलं. परंतु एक गोष्ट नेहमी भ्रमंतीमध्ये लक्षात ठेवायची असते, ती म्हणजे तुमचं काम झाल्यानंतर स्वच्छता ही असायलाच पाहिजे.
खाली ताट आहे, खाली ताट आहे.
आपण आता पाण्याच्या टाक्याच्या बाजूला आहोत आणि तिथून जे जेवलेलं आहे ते सगळे टोप वगैरे स्वच्छ करून ठेवतोय. मंगेश नेहमीच या कार्याला आम्हाला मदत करतो, त्याचे खूप खूप धन्यवाद.
भांडी घासण्यासाठी. पण तो काय बोलतो की घरी मी काय असं काय करत नाही, आईने हा व्हिडिओ बघितला तर आई माझी वरात काढेल.
नाही, काही वरत चांगलं काम आहे, बायकोसाठी तर खूप चांगलं आहे.